खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
कर्जमाफी मागणं आपला हक्क आहे. आता काल परवा त्याला तुम्ही बातमी पाहिली पेपरला, त्या अंबानीच्या भावाला सरकारनं जवळपास सोळा हजार कोटी रुपये माफ केले. म्हणजे महाराष्ट्रातले अर्धे लोक माफ झाले असते, एवढी रक्कम अनिल अंबानीला माफ झाली. विजय माल्या आज खुलेआम हिंडा लागला, करोडो रुपये डुबवून कोट्यावधीचा माल त्या विजय माल्यानं खाल्ला, तरी तो खुलेआम हिंडा लागला. हवाई सुंदर्या संघ तिकडे झिंडा लागला, इकडे येच ना ते भारतात. ही परिस्थिती त्याची आहे. उद्योगपत्याला कोट्यावधी रुपये दिल्या चालले, लय लांब कशाला जायचं. आता काल परवा एक मंत्री होता, घरी कपडे घालून हातात सिगरेट आणि निकरवर होते ते अंडरवेअरवर, आणि बाजू पैशाची बॅग. काही काही ते पैसे पाहिल्यावर डोळे फिरत असतील. ही परिस्थिती आहे या महाराष्ट्राची. मग आपण आपल्या हक्काचे पैसे का बरं मागायचे नाही? मागावंच लागतील. एक गोष्ट तुम्हाला निश्चितपणाने सांगतो, आम्ही काही गोष्टी ठरवून कामाला लागलेलो. आम्ही आयुष्याच्या काही गोष्टी ठरवून कामाला लागलेलो आहे. आणि ठरवलेल्या आयुष्यात जे काही करायचं ते तुमच्यासाठी करायचंय. आदरणीय राजू शेट्टी साहेब तेव्हा नेहमी सांगतात की एक तरी दिवस यांचा उजळायसाठी आपल्याला मेहनत करणं भाग आहे आणि मेहनताला वावर नांगरायचं काम आम्ही करतोय. मला माहिती आहे प्रत्येक गोष्ट एका दिवशी होणार नाही, पण याच काळामध्ये जेव्हा दुसरं सरकार एक मध्यंतरीच्या काळात होतं, त्याने किमान दीड दीड लाख तरी टाकले होते. मग मला म्हणणं याच्याजवळ पैशाची काही कमी आहे का? अजिबात कमी नाही. मग यायला पैसे द्यायला हरकत काय? एकमेव कारण तुम्ही मागायला तयार नाही. गेले का काही मागायला? आता मला बसल्या बसल्या एका दादाने सांगितलं इथल्या की इकडे सोयाबीन निघलं नाही. किती लोक आहेत निघलं नाही इथल्या? तुमच्यापैकी किती लोक आहेत सोयाबीन निघलं नव्हतं? डबल पेरणी कोणा कोणा केली? हा, त्याचं सोयाबीन निघलं नाही. त्या लोकांना बोलावं लागल, जावं लागल, त्या अधिकाऱ्याच्या छातीवर बसावं लागल, मागावं लागल. बरं मला सांगा, तुम्हीच कर्जमाफी मागणार नाही तर आम्ही मागणार आहे का एकटे? सोबत लागचाल ना का बसता घरी? हे चाल. हे बघा, आम्ही ठरवून कामाला लागलेली लोक आहे. आम्हाला काही शोक नाही आला तुमच्यापर्यंत यायला, पण आम्हाला माहिती आहे आज घराघरातली परिस्थिती आम्ही जाणतो.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.